हॅलो. भेटी लागे जीवा लागली से आस, भेटी लागे जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. दिवाळीच्या मुळा लेकी असावले, पाहतसे वाटुली पंढरीची. भुकेलिया बाळ अति शोक करी, वाट पाहे परी माऊलीची. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. तुका म्हणे मज लागली से भूक, तुका म्हणे मज लागली से भूक, धावोनी श्रीमुख दावी देवा. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. विठाल विठाल
विठाला विठाला
विठाला. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. शिव भोळा
चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती
शिव भोळा चक्रवर्ती.
त्याचे पाय माझे चित्ते, त्याचे पाय माझे
त्याचे पाय माझे चित्ते, त्याचे पाय माझे त्याचे पाय माझे चित्ते, त्याचे पाय माझे.
शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती,
त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, माझे चित्ती.
नमो ज्ञानेश्वर नमो ज्ञानेश्वर निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्यत्र यजननी देवाचे नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती सेवे लागे
लागे सेवक झालो,
लागी सेवक
सेवे लागे
सेवक झालो,
सेवे लागे सेवक झालो,
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, लागलो निज चरणा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, देवा यावरी न करावा वेरू
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेर. भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन तैसे माझे मन वाट पाहे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे देहूचे सुप्रसिद्ध साधू वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे ज्ञानेशप्रिय तत्वज्ञ संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा पाच चरणाचा हा अभंग असून भेटलेला देव पुन्हा भेटावा, पाहिलेला परमात्मा पुन्हा पाहण्यासाठी अंतकरणात निर्माण झालेली तळमळ तुकोबाराय वेगवेगळ्या उदाहरणांच्या माध्यमातून या अभंगात सांगतात. विठाला
विठाला विठाला विठाला
अभंगावर बोलण्यापूर्वी दोन शब्दाचा परिहार म्हणजे आपल्या या पवित्र पावन भगवान वैद्यनाथाच्या पावन कुशीमध्ये, भगवान बेलेश्वराच्या प्रांगणामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे चालणारा आपलाच हा अखंड हरिनाम सप्ताहाचा उत्सव गेली पंधरा वर्षापासून आपण अव्याहतपणे या भगवान बेलेश्वराच्या दरबारात त्याच्याच नामानं नामचिंतन, हरिकीर्तन, कथा, हरिजागर या वेगवेगळ्या दैनंदिन कार्यक्रमांनी युक्त असा महोत्सव साजरा करतो. बऱ्याच वेळा वक्त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडत असतो की भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम, पण खऱ्या अर्थाने भव्य आणि दिव्य या दोन शब्दाला न्याय देणारा कार्यक्रम म्हणजे आपला सप्ताह आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
बेलेश्वर ऑटो युनियन आणि समस्त ग्रामस्थ मंडळ बेलंबा यांच्या माध्यमातून तसेच सर्वच परळी परिसर पंचक्रोशीतला आवडीचा उत्साहाचा हा महोत्सव, ज्या पद्धतीने महाशिवरात्रीचा उत्सव आपल्या परळीतला गाजलेला उत्सव, त्याच पद्धतीनं तो यात्रेच्या स्वरूपातला आणि हा सप्ताहाच्या स्वरूपातला, परिसराने नाही तर महाराष्ट्राने आपलं कौतुक करावं एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आपण सर्वजण या ठिकाणी आनंदाने संपन्न करत असतो. आणि या खूप मोठ्या अशा उत्सवामध्ये माझ्यासारख्या एका बालकाला सेवा मिळणं ही माझ्यासाठी परमभाग्याची गोष्ट आहे. परमभाग्य याच्यासाठी म्हणतो की ज्या लोकांमध्ये मी खाल्लं पिल्लं लहानाचा मोठं झालो, परमार्थाचे बाळकडू मी ज्या समाजाकडून, ज्या माझ्या या वाडवडिलांकडून शिकले, त्यांच्याच मार्गदर्शनाने, त्यांच्याच प्रेरणेने आज एका भल्या मोठ्या उत्सवामध्ये जर मला सेवा करण्याची संधी मिळत असेल तर माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे. विठाला विठाला विठाला. धन्य आम्ही जन्मालो, दास विठोबाचे झालो. भाग्यवान आहे मी की आज मला या ठिकाणी या व्यासपीठावरून बोलण्याची संधी मिळते. तसं पाहिलं तर ज्यांच्याकडून मी शिकलो त्यांच्या समोर येऊन बोलणं, त्यांना काहीतरी सांगणं हे तितकंसं साजेल असं नाहीये. पण ज्ञानोबाराय तुकोबारायांची वचनं आणि त्यांची झालेली सेवा, थोरा मोठ्यांचं केलेलं श्रवण आणि तुम्हासारख्या वाडवडिलांचे आशीर्वाद या सर्वांच्या एकत्रीकरणातून चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्रातील ख्यातनाम कलाकार, गायक, वादक, महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. माझ्यासाठी आदरणीय, वंदनीय, पूजनीय आहेत. सर्वांकडून मी परमार्थाचे बाळकडू घेतलेले आहेत. दत्तात्रयांच्या जीवनात चोवीस गुरु होते, माझ्या जीवनात किती आहेत मला सांगता येणार नाहीयेत. आणि म्हणून या ठिकाणी जर मी उल्लेख करत राहिलो, नाव घेत राहिलो तर निश्चित कोणाचा तरी नामोल्लेख चुकण्याची शक्यता आहे. म्हणून मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या या माध्यमातून सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो, दंडवत प्रणिपात करतो आणि सेवेला प्राप्त होतो. विठाला विठाला. गेली पंधरा वर्ष ज्या भगवान बेलेश्वराची सेवा आपण करतोय, प्रत्येक जण या धर्म मंडपामध्ये बसलेला प्रत्येक जण आपापल्या परीनं या सप्ताहामध्ये योगदान देतोय. मग कधी कोणी जेवणाची सेवा करत असेल, कोणी पंक्तीची सेवा करत असेल, कोणी टाळ घेऊन भजन करीत असेल, कोणी मृदंग वाजवत असेल, एवढंच काय कोणी चटया उचलीत असेल, पाहुणे रावण्यांची व्यवस्था करत असेल, या धर्म मंडपातली प्रत्येकाची ही सेवा ही ईश्वराला आवडणारी सेवा आहे. का? कारण सेवा कधी लहान मोठी नसते मायबाप, सेवा ही सेवा असते. कारण सेवेमध्ये लहान मोठेपणा नसतो, फक्त ती सर्व भावाने समर्पित भावाने केली की ती ईश्वराला गोड होत असते. विठाला विठाला. कारण या मंडपामध्ये मृदंग वाजवणाऱ्याला जी पुण्याई आहे, जे फल आहे, तेच फळ हातात टाळ घेऊन भजन करणाऱ्याला आहे, तेच फळ धर्म मंडपात Kirtan ऐकणाऱ्याला आहे, तेच फळ अन्नदान करणाऱ्या त्या अन्नदात्यांना आहे, तेच फळ मंडपातली झाड लोट करणाऱ्याला आहे. प्रत्येकाला या सेवेचं फळ निश्चित पद्धतीने मिळणार आहे. एक सांगू, स्वाभिमानाने सांगावंसं वाटतं, जर कुठल्याही प्रकारची छोटी मोठी सेवा जर या ठिकाणी तुम्ही आम्ही करत असू, पंधरा वर्षे आजपर्यंत जर या सेवेचा वाटा आपण उचलत असू, त्याच्यात जर समर्पण भावना असेल, त्याच्यामध्ये जर कायावाच्या मनानं ही त्रिपुटी असेल, तर निश्चितपणाने एक दिवस आपल्या सेवेचीही तो परमात्मा दखल घेईल. कारण असू द्या असू द्या, ते रोजच्या महाराजाचं वेगळं असतंय. विठाला विठाला. सेवा कधी छोटी मोठी नसते. सेवा जर कायावाच्या मनानं असेल तर त्याची दखल परमात्मा घेत असतो. भरत महाराज, मी एक उदाहरण सांगत असतो. काय झालं, उन्हाळ्याचे दिवस होते, एक भलं मोठं जंगल होतं, लक्ष देऊन ऐका, खूप मोठं जंगल होतं, उन्हाळ्याचे दिवस होते आणि उन्हाळा असल्यामुळं साहजिकच ऊन तापलेलं होतं. दुपारच्या वेळेला अचानक त्या जंगलाला आग लागली. आग अशी लागली, भयंकर आग लागली, सबंध जंगल चारी बाजूंनी पेटल्या गेलं, ज्याला आपण वनवा म्हणतो. वनवा लागला आणि वनवा लागल्यामुळं प्रत्येक जीव त्या जंगलातला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी सैरा वैरा पळू लागला. पशु पक्षी प्राणी कुर्मी कीटक आपला जीव वाचवण्यासाठी पळू लागले. प्रत्येक जण कधी जंगलाच्या बाहेर मी पडेल या प्रयत्नात होता. पण हे सगळ्यांची प्रयत्न चालू असताना एक चिमणी मात्र वेगळ्याच प्रयत्नात होती. ऐका जरा, जंगलाला आग लागली होती आणि त्या चिमणीने ठरवलं होतं की ही आग मला विझवायची आहे. जंगलाच्या बाजूला एक छोटंसं सरोवर होतं, तळं होतं. त्या तळ्याच्या काठावरती चिमणी आली. त्या तळ्यातलं थोडंसं पाणी आपल्या चोचीमध्ये घेतलं आणि ते चोचीमध्ये पाणी घेऊन ती चिमणी त्या आगीवरती नेऊन टाकू लागली. ऐका, चोचीतलं पाणी त्या आगीवरती टाकलं की पुन्हा एकदा त्या चिमणीनं त्या सरोवरावरती, त्या तळ्याच्या काठावरती यायचं, पुन्हा एकदा चोचीमध्ये त्या तळ्याचं पाणी घ्यायचं, पुन्हा येऊन त्या आगीवरती टाकायचं, पुन्हा परत त्या तळ्याच्या काठावरती जायचं. असं दोन चार वेळेस झाल्यानंतर एक वाघ तिच्या जवळ आला आणि तो वाघ त्या चिमणीला म्हणू लागला, चिमणे, अय चिमणे, काय करतेस? दादा, अरे भयानक अशी या जंगलाला आग लागली, ही आग शांत करण्याचा मी प्रयत्न करते, ही आग मला विझवायची आहे आणि म्हणून मी चोचीमध्ये तळ्यातलं पाणी आणते आणि या आगीवरती टाकते. <laughs> वाघ हसला, तू केवढी, तुझी चोच केवढी, तुझ्या चोचीत बसणारं पाणी केवढं. चिमणे, तो काय बोलतेस? हो दादा, चोचीमध्ये पाणी आणते आणि आग विझवायचा मी प्रयत्न करते, मला हे जंगल शांत करायचंय. वाघाने सांगितलं, वेडी झालीस की काय? अगं हे जंगल केवढं आहे, तुझ्या चोचीतल्या पाण्याने नाही आग शांत होणार, हा वनवा विझवण्याचं सामर्थ्य नाहीये तुझ्याकडे. उगाच व्यर्थ सायास करू नको, जीवाला कष्ट करून घेऊ नको, बेजार होऊ नको, विनाकारण या ठिकाणी वेळ घालवू नको, स्वतःचा जीव वाचवायचा बघ. चिमणी शांत ऐकू लागली. वाघ सांगू लागला, बेजार होणं, कष्ट होणं सोडून दे हे प्रयत्न, नाही तू विझवू शकत ही आग, नाही हा वणवा तू शांत करू शकत. वाघाचं बोलणं झाल्यानंतर चिमणीने त्या वाघाला दिलेलं उत्तर किती गोड आहे ऐका. ती चिमणी त्या वाघाला म्हणते, वाघोबा दादा, माझ्या चोचीतल्या पाण्याने ही आग विझणार नाही हे मलाही माहिती आहे, माझ्या प्रयत्नाने मी हे जंगल शांत करू शकणार नाही हे मलाही माहिती रे, पण तरी सुद्धा चोचीमध्ये पाणी आणून मी या जंगलावर, या आगीवर टाकते. का सांगू? अरे भविष्यामध्ये जेव्हा केव्हा या घटनेचा इतिहास लिहिला जाईल, जेव्हा केव्हा या जंगलातील आगीचं वर्णन इतिहासाच्या पानावर जाईल ना राजा, तेव्हा माझं नाव हे आग लावणाराच्या यादीत नाही रे, आग विझवणाराच्या यादीमध्ये असल. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला
आपण ठरवायचं मायबाप, आग लावणाराच्या यादीमध्ये जायचं का आग विझवणाराच्या यादीत जायचं? अरे आग विझवणाराची यादी ही चांगलं कर्म करणाराची यादी आहे, चांगलं वागणाराची यादी आहे, सत्कर्म करणाराची यादी आहे. आणि आग लावणाऱ्याची यादी म्हणजे वाईट कर्माची यादी आहे, वाईट कारस्थान करणाराची यादी आहे. आपण जर त्या यादीमध्ये गेलो तर आपला निपात होईल, पण आग विझवणाऱ्याची म्हणजे सत्कर्माच्या यादीत गेलो तर मग मात्र एक दिवस जसं त्या इतिहासाने त्याची दखल घेतली जाईल तसा तो परमात्मा सुद्धा आपली दखल घेईल. विठाला विठाला विठाला. हे का सांगितलं? कारण प्रत्येकानं कायावाच्या मनानं जर सेवा केली, ती छोटी असू मोठी असू, एक दिवस परमात्मा त्याची दखल घेत असतो. भाग्यवान आहोत आपण, साधू संत महात्म्यांच्या नंतर जन्माला आलो. कारण कोण देव आहे, कसा देव आहे, कशाला देव म्हणतात? स्वतःच जीवन उद्ध्वस्त करून समाजासाठी त्यांनी सर्वस्व समर्पित केलंय. साधू संतांचा खूप मोठा त्याग आहे. ज्ञानोबा तुकोबांच्या नावाने आपण जय जयकार करतो, त्यांच्या ग्रंथांचं पारायण करतो का? कारण त्याच्या पाठीमागं त्यांच्या जीवनातला त्याग आहे. त्यांनी जर यदा कदाचित तो त्याग केला नसता, ते वैराग्य धारण केलं नसतं, तर यदा कदाचित या मंडपामध्ये तुम्ही आम्ही नसतो. विठाला विठाला. ज्या जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेतून हजारो लाखो विद्यार्थी आज महाराष्ट्रभर नवे नवे संबंध, देशभर जगभर वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करतात. काय समर्पण होतं त्या महात्म्यांचं. एक छोटंसं उदाहरण त्यांच्या जीवनातलं सांगून मला अभंगाकडे यायचं आहे. जोग महाराज जेव्हा पुण्यामध्ये राहायला होते त्यावेळेस त्यांची कीर्ती इकडं तिकडं पसरलेली होती. गावोगावी कीर्तनाच्या माध्यमातून महाराज फिरायचे. एका दिवशी दुपारच्या वेळेला एक भला मोठा सेठ सावकार महाराजांकडे आला. या आदरातिथ्य झाल्यानंतर हात जोडून तो महाराजांना म्हणू लागला, महाराज आपलं खूप नाव आहे, आपली खूप ख्याती आहे, आणि म्हणून आमची अशी इच्छा आहे की आमच्या नगरमध्ये जो आमचा वार अखंड हरिनाम सप्ताह आहे, या सप्त्यामध्ये आपल्या कीर्तनाची तारीख द्यावी. कुठली तारीख पाहिजे, तिथी वगैरे त्या माणसाने सांगितली. आणि मग जोग महाराजांनी पाहिलं, पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की जी तारीख त्याला हवी आहे ती तारीख अगोदरच कोणाला तरी दिलेली आहे. महाराजांनी सांगितलं, क्षमा करा, ज्या तारखेला आपला माझा नियम पाहिजे तुम्हाला ती तारीख तर माझी अगोदरच गेलेली आहे, मी नाही येऊ शकत तुमच्याकडे. अहो महाराज, खूप मोठा सप्ताह आहे, खूप मोठी दक्षिणा आम्ही तुम्हाला देऊ, खूप मोठा कार्यक्रम आहे, खूप आतुरतेने इच्छेने मी तुमच्याकडे आलोय, एवढी सेवा तुम्ही आमच्या इथं येऊन करा. जोग महाराजांनी हात जोडले आणि सांगितलं, नाही, एकदा मी माझी तारीख दिली, नियम दिलाय, नाही मला बदल करता येणार. असं म्हटल्यानंतर गिरीसर त्या माणसाने आपल्या खिशामध्ये हात घातला आणि कोऱ्या करकरीत नोटांचं बंडल समोर ठेवलं. ऐका बरं, समोर ठेवलेल्या त्या बंडलकडे बोर्ड दाखवून तो सेठ सावकार म्हणत होता, महाराज पूर्ण एक लाख रुपये आहेत, हे एक लाख रुपये मी याच क्षणी तुम्हाला देऊ करतो, आता तरी कमीत कमी आमची तारीख लिहून घ्या. जोग महाराजांनी त्या पैशाकडे पाहिलं, रागाने डोळे लाल झाले, पण तरी सुद्धा संयम बाळगून महाराज म्हटले, आत्ताच्या आत्ता हे उचला आणि माझ्या घरातून चालते व्हा, नाही मी येऊ शकत, नाही सेवा करू शकत. अहो महाराज एक लाख रुपये आहेत, हे तुम्हाला मी देण्यासाठी या ठिकाणी ठेवलेले आहेत, घ्या ना पैसे. महाराज म्हणतात नाही, चालते व्हा, पैसे घ्या आणि निघा. शेवटी रागाने त्याने ते एक लाख रुपये घेतले, आपल्या खिशामध्ये ठेवले आणि दरवाजाच्या बाहेर आला. आता ऐका, बाहेर जात असताना मात्र शांत गेला नाही, दरवाजामध्ये गेल्यानंतर परत पाठीमागं फिरला आणि जोग महाराजांना म्हणू लागला, महाराज अहो लाख रुपये मी तुम्हाला देऊ केलते, जगात किती जरी फिरलात ना असे लाख रुपये देऊ करणारा सावकार तुम्हाला कुठं भेटणार नाही. काय शब्द आहेत नीट ऐका. किती जरी फिरलात ना सबंध महाराष्ट्रात असे लाख रुपये देऊ करणारा तुम्हाला सेठ सावकार मिळणार नाही. त्याला दिलेलं उत्तर किती गोड आहे बघा. जोग महाराज म्हणले, राजा अरे लाख रुपये देऊ करणारे सावकार महाराष्ट्रात मला भरपूर मिळतील, अरे लाख रुपये देऊ करणारे सेठ मला भरपूर मिळतील, पण दिलेल्या लाख रुपयाला लात मारणारा विष्णुबुवा जोग तुला भारतात मिळणार नाही. विठाला विठाला विठाला. हो, ह्या समर्पणामुळे आज आपण त्यांचं नाव घेतो, त्यांची सेवा करतो. हा मार्ग त्यांनी आम्हाला दाखविला, कारण त्यांच्या जीवनामध्ये तेवढं समर्पण आणि तेवढा त्याग होता. विठाला विठाला. आणि आज त्यांच्या कृपा आशीर्वादाने तुम्ही आम्ही परमार्थाच्या रस्त्यावरती चाललो. आणि आज आपल्या या खूप मोठ्या उत्सवातील चौथ्या दिवसाची Kirtan सेवा करण्याचं सद्भाग्य मला मिळालं. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं जमल तशा शब्दामध्ये, जमल तशा भाषेत सेवा करण्याचा प्रयत्न करतो. ऐका, निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. महाराजांनी या अभंगातून पाहिलेला परमात्मा पुन्हा पाहण्यासाठीचं जे आपल्या अंतकरणातलं प्रेम आहे त्या प्रेमावरती भाष्य केलंय. बघा, देवाच्या भेटी संबंधानं शास्त्रामध्ये तीन प्रेमाचे प्रकार सांगितले. देव भेटण्याच्या अगोदरचं प्रेम, प्रत्यक्ष देव भेटल्यानंतरचं प्रेम आणि भेटलेला देव पुन्हा भेटावा म्हणून निर्माण झालेलं प्रेम. विठाला विठाला.
हो, शास्त्रामध्ये याला पूर्वराग, मिलन राग आणि विरह राग म्हणतात. पूर्वराग, मिलन राग आणि विरह राग देवाच्या भेटी संबंधातील प्रेमाचे हे तीन प्रकार आहे. कशाला म्हणतात पूर्वराग? ऐका, अजून देव भेटलेला नाहीये, पण न भेटलेला देव भेटावा, त्याचं दर्शन व्हावं, त्याची प्राप्ती व्हावी म्हणून जे भक्ताच्या अंतकरणामध्ये प्रेम निर्माण होतं, उत्कट जी प्रेमाची भावना निर्माण होते, त्या देवभेटीपूर्वीच्या त्या भावनेला, त्या प्रेमाला पूर्वराग म्हणतात.
पुसावेशी हेची वाटे, हा पुसावेशी हेची वाटे,
पुसावेशी हेची वाटे,
जे जे भेटे तयासी, जे जे भेटे तयासी, देव कृपा करील मज काय लाज राखी.
पुसावे से हेची वाटे, जे जे भेटे तयासे. देवाच्या भेटीसाठी जी उत्कट प्रेमाची भावना आहे, अजून देव भेटला नाही पण तो भेटावा, त्याने धावून येऊन मला दर्शन द्यावं, ही जी भेटी पूर्वीची अवस्था आहे याला पूर्वराग म्हणायचं. विठाला विठाला.
विठाला.
हो, रामायणातल्या शबरीकडे आपल्याला हा पूर्वराग पाहायला सापडतो. कोण आहे शबरी? शबर राजाची कन्या शबरी आहे. घरादाराचा त्याग करून मातंग ऋषीच्या आश्रमात राहून त्यांची सेवा करते. काया वाचा मनाने सर्वस्व समर्पित केलंय, कारण आई वडील त्राते गुरु देव सर्वस्व मातंग ऋषीला मानलेली शबरी काया वाचा मनानं त्या आश्रमामध्ये सेवा करते. बरेच वर्षामागं वर्ष लोटून गेले, सेवेमध्ये खंड पडलेला नाही, कुठली अपेक्षा नाही, कुठली कामना नाही, निष्काम भावनेने कायावाचा मनाने शबरीची सेवा चालू आहे. पण ज्यावेळेस मातंग ऋषीच्या लक्षात आलं की काही दिवसानंतर जगाचा आपल्याला निरोप घ्यायचा आहे, शबरीला जवळ बोलवलं. ऐका जरा, शबरे, आजपर्यंत कायावाच्या मनानं तू माझी सेवा केलीस, एका ऋषीची कायावाच्या मनानं तू सेवा केलीस, ही सेवा वाया जाणार नाही. एक दिवस तुला या सेवेचं फळ निश्चित मिळेल. असं म्हटल्याबरोबर थरथर थरथर कापत शबरीने विचारलं, महाराज काय बोलताय? हो शबरे, आजपर्यंत केलेल्या सेवेचं फळ म्हणून अनंत कोट ब्रह्मांड नायक प्रभू परमात्मा जो सध्या राम रूपामध्ये अवतीर्ण झालेला आहे, वाट चुकून तुला भेट देण्यासाठी येईल. शब्द कानावर पडल्याबरोबर अष्टसात्विक भाव जागृत झाले. धाय मोकळून शबरी रडायला लागली. महाराज काय बोलताय? या शबरीकडे, जिच्याकडे कुठला अधिकार नाही, उच्च कुळातला जन्म नाही, कुठलं ज्ञान नाही, काहीच मला माहित नाही, मला भेटण्यासाठी प्रभू येतील? हो शबरे, कारण एका ऋषीची, एका साधूची सेवा तू केली आहेस. मग महाराज काय करावं लागेल? शबरीला त्या मातंग ऋषींनी सांगितलं, शबरे, जोपर्यंत तो प्रभू परमात्मा तुला भेट देणार नाही ना, तोपर्यंत त्याच्याविषयी अंतकरणात प्रेम निर्माण कर आणि भक्तिभावाने त्याला आवाज दे, त्याचं नामचिंतन कर. तो अनंत कोट ब्रह्मांड नायक परमात्मा लवकरात लवकर तुला भेटायला येईल. माझा तुला आशीर्वाद आहे. विठाला विठाला.
ठाला
हो, काही काळानंतर मातंग ऋषी निघून गेले आणि मग शबरी आता आश्रमामध्ये एकटी होती. पण शबरीच्या कानामध्ये मातंग ऋषीचे शब्द गोंगावत होते. अरे ऋषींनी सांगितलंय, जर तो परमात्मा लवकरात लवकर यावा असं वाटत असेल तर अंतकरणात त्याच्याबद्दल प्रेम निर्माण करावं लागेल, भक्तिभावाने त्याला बोलवावं लागेल. आणि मग शबरीने विचार केला, जो परमात्मा मी अजून पाहिला नाही, बघितला नाही, त्याला बोलवायचंय, त्याच्याविषयी प्रेमाने त्याला आवाज द्यायचा आहे. शबरीने डोळे झाकले, कल्पना केली आणि त्या प्रभू परमात्म्याला बोलवायला सुरुवात केली. ए रे ए रे माझ्या राम राजा, ए रे ए रे माझ्या राम राजा,
ये रे ये रे माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम राया, ये माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम राया.
टाळी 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 वाजवा. भोळ्या शबरीची भोळी ही माया, भोळ्या शबरीची भोळी ही माया,
ये रे ये रे माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम राया.
शबरीची भोळी
माया भोळ्या सबरीची भोळीच माया, ये रे ये रे
माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. श्रीराम जय राम जय
जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
थांबा, ऐका,
जय जय राम.
आपल्या सप्ताहातला चौथा दिवस आहे आज. कितवा? चौथा. बाकी तुम्ही मला कीर्तनाच्या अगोदर कीर्तनाच्या नंतर काही म्हणला तरी अडचण नाही, पण आता Kirtan संपेपर्यंत तुम्ही कोणाच्या ताब्यात आहेत? अण्णा कोणाच्या?
महाराज
हा, मी कितीही लहान असलो तरी दोन तास कोण बोलणार आहे?
तुम्हीच बोलणार.
हा, त्याच्यामुळं आपल्या शालीतले रगीतले हात बाहेर काढायचे आणि सरळ निरगिलीच्या झाडासारखे वरी करायचे.
ती गोष्ट खरीच आहे. वा वा.
काय शिव्या देताल, काय द्यायचे ते द्या, पुन्हा काय होणार आहे याच्यापेक्षा? कोण्या महाराजांनी हातवारी करायला लावलेत का आजपर्यंत?
नाही नाही, दुसऱ्याची काय ताकद आहे?
हा, नाही, ताकद आहे.